नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकादशीनिमित्त upavasachi ratalyachi kheer बनवणार आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. अशी मधुर गोड चवीची खीर उपवासानिमित्त सर्वांनाच खायला आवडेल. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. रताळ्याची खीर बनवण्यासाठी इथे आपण एक रताळ घेतलेला आहे. हे रताळ आपण पूर्ण न घेता अर्ध्यापेक्षा थोडं जास्त घेणार आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. इथे एक किसणी घेतलेली आहे. या किसणीने आपण हे रताळ किसून घेऊया. रताळ किसताना आडव्या आकारामध्ये रताळ पकडून किसावे, म्हणजे त्याच्या लेयर्स छान पडतात. तुम्ही बघू शकता इथे मी आडव्या आकारामध्ये रताळ पकडून किसून घेतलेला आहे आणि इथे आपलं रताळ पूर्ण किसून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याच्या लेयर्स खूप छान अशा पडलेल्या आहेत. आता आपण खीर बनवायला घेऊया. हे किसलेले रताळ हवेच्या संपर्कात आले की लगेचच काळे पडतात, म्हणून आधी पूर्ण तयारी करून घ्यायची, नंतर हे रताळ सर्वात शेवटी किसून घ्यायचे. आता आपण रताळ्याची खीर बनवायला घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. मंद गॅसवर तूप गरम करून झाले की यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. इथे चार ते पाच बदाम, चार ते पाच काजू आणि चार ते पाच पिस्त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स परतून घेऊया आणि ड्रायफ्रूट्सचा हलकासा रंग बदलला की यामध्ये आपण मनुके घालूया. इथे सात ते आठ मनुके घेतलेले आहेत. हे मनुके सर्वात शेवटी घातलेले आहेत, कारण या ड्रायफ्रूट्सबरोबर आपण घातले असते तर ते लवकर फुलले असते आणि करपले असते किंवा त्याची चव बदलली असती, म्हणून इथे सर्वात शेवटी आपण मनुके घातलेले आहेत. तेही छान फुलले की यामध्ये आपण किसलेले रताळ घालून एक मिनिटभर तुपामध्ये परतून घेऊया. जितका आपण छान असं तुपामध्ये हे परतून घेऊ किंवा भाजून घेऊ या रताळाला, तितके आपली खीर चांगली बनणार आहे. त्यामुळे एक मिनिटभर छान असं हे तुपामध्ये परतून घ्यायचा. सतत हलवून हा रताळाचा किस तुपामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचा, नाहीतर हा खाली चिटकू शकतो किंवा लागू शकतो. तुम्ही बघू शकता इथे रताळ छान असे तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. थोडंसं खाली लागत होतं म्हणून मी इथे आणखीन एक चमचा तूप वाढवलेला आहे. परत हा किस ट्रान्सपरंट होईपर्यंत तुपामध्ये परतून घेतलेला आहे. ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपण दूध घालूया. इथे आपण गरम केलेले अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. हे दूध यामध्ये घालून घेऊया. थंड दूध घातले तर दूध फाटू शकतं, म्हणून दूध गरमच घालावे. दूध घातल्यानंतर हे मिश्रण एकजीव करून घेतले आणि यामध्ये लहान अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखर घालताना जपून घालावी, कारण रताळे गोड चवीचे असतात, त्यामुळे साखरेचा वापर कमीत कमी करावे. अगदी मधुर गोड चवीची खूप छान अशी टेस्टी खीर बनते. जितका व्यवस्थित पद्धतीने रताळ्याचा किस आपण तुपामध्ये परतून घेईल तितके चांगली सुटसुटीत खीर बनते. रताळ्याचा किस तुपामध्ये व्यवस्थित नाही भाजला तर खिरीचा लगदा होईल किंवा पिठाळ चवीची खीर बनेल. शिजवून घेतलेल्या रताळी जशी मऊ असतात तशीच खीरही अगदी मऊ होईल आणि ती नीट खाताही येणार नाही. त्यामुळे रताळ्याचा जो किस आहे तो व्यवस्थित शिजवून घ्या. तुम्ही बघू शकता इथे एक चार ते पाच मिनटं मंद गॅसवर उकळी काढून घेतली. यामध्ये एक चमचा इलायची पावडर घालून परत एकदा हे मिश्रण मिक्स करून घेतलं आणि लगेचच गॅस बंद केलेला आहे. खूप वेळ जास्त शिजवलेले नाही. झाकण लावून चार ते पाच मिनिटं ही खीर ठेवायची, म्हणजे रताळ्यामध्ये दुधाचा अंश मुरतो आणि खीर अगदी टेस्टी बनते. इथे आपली ratalyachi kheer तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी टेस्टी खीर बनलेली आहे. आता हीच खीर आपण सर्व करूया. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये चार ते पाच वाट्या खीर बनते. अशा पद्धतीने एकादशी स्पेशल मधुर गोड चवीची upavasachi kheer घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.